पहिला स्वदेशी कॅमेरा तयार करणारे Kolhapur चे सुपुत्र कलामहर्षी बाबूराव पेंटर यांनी चित्रपट निर्मिती आणि दिग्दर्शनाच्या क्षेत्रात अतुल्य योगदान दिलंय. तसंच ते उत्तम चित्रकारही होते. नव्या पिढीला त्यांच्या कार्याची महती कळावी यासाठी Kolhapur आतील चित्रनगरीमध्ये बाबूराव पेंटर यांचं स्मारक व्हावं, तसंच त्यांच्या गाजलेल्या मराठी चित्रपटांचे म्युरल बनवावेत अशी मागणी Kolhapur आतील कलाकारांनी केली आहे. प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांना भेटून याबाबतचं निवेदन देण्यात आलं.
कलामहर्षी बाबूराव पेंटर यांनी पहिला स्वदेशी कॅमेरा बनवला. तसंच त्यांनी अनेक चित्रपटांची निर्मिती आणि दिग्दर्शन केलंय. त्यांच्या कार्याची माहिती नव्या पिढीला होणं गरजेचं आहे. त्यासाठी कोल्हापूरच्या चित्रनगरीमध्ये बाबूराव पेंटर यांचं स्मारक निर्माण करावं, तसंच त्यांच्या गाजलेल्या चित्रपटांचं फायबर म्युरल बनवावं अशी मागणी युथ डेव्हलपमेंट फाउंडेशनसह कलाकारांनी केली आहे. या मागणीसाठी प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांची भेट घेण्यात आली. दरम्यान स्मारकाबाबतचा प्रस्ताव बनवला असून जिल्हाधिकाऱ्यांनी तो सांस्कृतिक मंत्र्यांकडे पाठवावा अशी विनंती फाउंडेशनचे अध्यक्ष राहुल चौधरी यांनी केली. यावेळी सचिन जाधव, डॉक्टर गुरुदत्त म्हाडगुत, चंद्रकांत कांडेकरी, रतन बाणदार, संतोष जाधव, सुदेश सूर्यवंशी, फिरोज शेख यांच्यासह कलाकार उपस्थित होते.